Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कामाचे लवकरच भूमिपूजन, आमदार संग्राम जगताप. राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन, जय ज्योती जय क्रांती घोषणांनी परिसर निनादले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त माळीवाडा येथे राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या वतीने आयोजित अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी आमदार जगताप बोलत होते. प्रारंभी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी ओबीसी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर, सामाजिक न्यायाचे सुरेश बनसोडे, माजी नगरसेवक किशोर डागवाले, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद लहामगे, विद्यार्थी सेलचे वैभव ढाकणे, राष्ट्रवादी डॉक्टर विभागाचे अध्यक्ष डॉक्टर रणजित सत्रे, बाली बांगरे, फुले ब्रिगेडचे अध्यक्ष दीपक खेडकर, श्रीकांत आंबेकर, गणेश पांढरे, मळू गाडळकर, किरण म्हेत्रे, रोहित पडोळे, संकेत लोंढे, मयूर जाधव, शुभम आंबेकर, केमिस्टचे अध्यक्ष दत्ता गाडळकर, अनिल निकम, राजेंद्र एकाडे, फुले ब्रिगेड भिंगार शहराध्यक्ष संतोष हजारे, किरण जावळे, विनोद पुंड, रोहित इवळे, प्रमोद शेजोळ, आयुष चव्हाण, प्रकाश इवळे, नारायण इवळे, बजरंग भुतारे, रेणुका पुंड, डॉक्टर योगिता सत्रे, खामकर सर आदीसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्त्री शक्तीच्या जनक की ज्यांनी या देशामध्ये एक स्त्री शक्तीकरता पुढाकार घेतला, तिला शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षणाच्या माध्यमातून तिने समाज व्यवस्थेमध्ये प्रमुख मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे अशा प्रकारचा विचार सावित्रीबाईंनी त्यांच्या जीवनामध्ये केला. त्याला पाठिंबा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी पाठिंबा दिला आणि पहिलं त्यांना शिक्षण दिलं आणि त्याच्यानंतर एक ह्या देशामध्ये एक पहिली महिलांची शाळा, मुलींची शाळा अशी पुणे जिल्ह्यातनं सुरू झाली. आणि आज आपण पाहतो की त्यांच्या विचारांमुळं, त्यांच्या महात्मा फुलेंच्या पाठिंब्यामुळं सावित्रीबाई शिकल्या आणि सावित्रीबाईंमुळं आज अनेक महिला शिकल्या आणि फक्त शिकल्या नाही तर या देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत आणि राष्ट्रपती पदापर्यंत देखील महिला पोहोचल्या. आणि महिला आपण पाहतो की कुठेही कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही, तर ते कशामुळं आहे? ते फक्त आणि फक्त महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळंच आज खरं तर आपण ते पाहायला मिळतं. त्यामुळं आताच ते अमितदादा खामकर यांनी जे काही मनोगतामध्ये सांगितलं, या ठिकाणी भूमिपूजन करणार आहेत. भूमिपूजन आपल्याला निवडणुकीच्या अगोदरच करायचं होतं, पण आपल्याला जे काही प्रमुख मान्यवर मंडळी पाहिजे होते त्यांची वेळ आपल्याला मिळू शकली नाही निवडणुकीच्या काळामध्ये. म्हणजे निवडणूकमध्ये आपण जर याचं भूमिपूजन केलं असतं तर तुम्ही अजून जोमाने पळाले असते, पण आता हरकत नाही, जरी आता कमी प्रमाणाने पळाले असले तर पुतळा आणि जी महात्मा फुले चौकामध्ये जी आपल्याला कमान उभा करायची होती, जे लोकांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला होता, जे लोक तुम्हाला सांगतो फक्त बोटं घालून निघून गेले, पण त्याला कुठेही कमानी करता त्या लोकांनी पुढाकार घेतला नाही. पण हरकत नाही, तुम्ही मला सांगितलं की जबाबदारी तुम्ही घ्या. मान्य डागवाले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले युवळे साहेब असतील, चिपाडे साहेब असतील, हे सगळ्या मंडळींनी मला सांगितलं की तुम्ही तुमच्या वतीनं पुढाकार घ्या आणि तुमच्या सर्वांच्या आज माध्यमातून तुम्ही आम्हाला सूचित केलं आणि तुम्ही सूचित केल्यानंतर आज ती संपूर्ण कमान की सावित्रीबाई फुले नगर आणि एक मोठं प्रवेशद्वार त्या ठिकाणी आज महात्मा ज्योतिबा फुले चौकामध्ये उभा केलेला आहे. त्याचं देखील आता लवकरच आपल्याला नाव टाकून त्याचा देखील एक वेगळा लोकार्पण सोहळा आपल्याला करायचा आहे. आणि इथं जे भूमिपूजन करायचं आहे त्या भूमिपूजनाच्या बरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा त्याचा लोकार्पण सोहळा. आता डागवाले साहेब तुमचं नाव घेतलं आम्ही. आणि धर्मवीर संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा, या दोन्ही पुतळ्यांचं लोकार्पण सोहळा आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं भूमिपूजन, हे सगळे कार्यक्रम एकत्रित आपल्याला करायचे आहेत. आणि त्याच्याकरता आपलं नियोजन आता थांबलेलं आहे, त्यामुळे आपलं लवकरचे काम सुरू होईल. जसं आम्ही दादांनी सांगितलं, जरी या ठिकाणचं भूमिपूजन थांबलेलं असलं पण पुतळ्याचं नियोजन, पुतळ्याचं काम हे सुरू झालेलं आहे. त्यामुळं ह्या कामामुळे ते काम अडलेलं असंही नाही, कारण हे काम एक महिन्यामध्ये होऊ शकतं, 2 महिन्यामध्ये होऊ शकतं, पण पुतळ्याच्या कामात थोडा अवधी लागतो, थोडा वेळ लागतो. त्यामुळे पुतळ्याचं काम हे आता सुरू झालेलं आहे. त्यामुळे डागवाले साहेब, जसं आता तुमचं नाव घेतलं आम्ही की तुम्ही सांगितलं की तुमच्या नेतृत्वाखाली आमचे युवळे साहेब असतील, चिपाडे साहेब असतील, यांनी सांगितलं की कमान करायची आणि कमान करून ते आता पूर्ण झालेली आहे. त्याच्या डागवाले साहेबांनी मला सांगितलं की आपल्याला 3 तारखेला करायचं. आम्ही त्या संबंधित एजन्सीला विचारलं ते होईल का, पण ते म्हणले एवढं लगेच अडचण होणार नाही, कारण निवडणुकीच्या अगोदर त्यांनी ते डिझाईन बनवलं होतं, 2-4 डिझाईन, पण त्या काही पसंत पडल्या नाही. त्या कमानीला किंवा त्या नावाला साजन असे ते नावं नव्हते, डिझाईन नव्हती, त्यामुळे आपण ते थांबवलं. आणि आता ते काम आपण लवकरच एक ते नाव तयार झाल्यानंतर तुमच्या सगळ्यांची वेळ घेऊन तो कार्यक्रम देखील आपल्याला चांगला भव्यदिव्य कार्यक्रम, कारण की नगरमध्ये अनेक वेगवेगळे नावं आहेत, पण सावित्रीबाईंचं नाव द्यायचं म्हटलं तर त्या नावाला शोभून अशी कमान आणि त्या नावाचा देखील तशा प्रकारे डिझाईन असली पाहिजे, तसे नियोजन आपण केलेलं आहे. त्यामुळं त्याचा देखील कार्यक्रम लवकर केला जाईल.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.